स्मृतिगंध. माझीही एक शाळा होती. गावाच्या कुशीत विसावली होती. मंदिराइतकीच पवित्र होती. मैदानातील मातीने सुगंधित होती आणि विना भेदभाव डौलाने उभी होती. माझीही एक शाळा होती. पावसाळ्यातील सुखद सर होती. हिवाळ्यातील शीतल हवा होती. उन्हाळ्यातील तळपतं ऊन होती आणि न थांबता चालणारी सावली होती. माझीही एक शाळा होती. शिक्षणाची सुंदर खाण होती. शाबासकी देणारी थाप होती. शिक्षेतही लपलेली आपुलकी होती आणि विना तक्रार प्रेमळ वागणूक होती. माझीही एक शाळा होती. मैत्रीची निरागस भावना होती. सुट्टीच्या डब्यातील आस्वाद होती. सहकार्याची गोंडस जाणीव होती आणि निशब्द काळजीची आर्तता होती. माझीही एक शाळा होती. प्रकाशवाट दाखवणारी दिशा होती. जगण्याची कला शिकवणारी होती. वास्तवतेचे भान दाखविणारी होती आणि न दमता पुढे चालणारी होती. आज या वळणावर मी मागे पाहतो आहे. आयुष्याने मांडलेल्या प्रश्नांवर मी मार्ग शोधतो आहे. पण शाळेची आठवण मात्र मनातून कधी जात नाही आणि समाधानाच्या क्षणाला देखील आसवे सार्थकतेची थांबत नाही. माझीही एक शाळा होती. धन्यवाद. Prashant Sinalkar.